आज आपण बनवणार आहोत शिमला मिर्च आणि झिंग्यांची मिक्स भाजी. आता आपण कांदा कापून घेतलेला आहे. आता टमाटर कापून घ्यायचा आहे आणि अशी शिमला मिरच बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. शिमला मिरच कट करून झालेली आहे. आता कोथिंबीर कट करून घ्यायची आहे आणि कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून शिमला मिरच भाजून घ्यायची आहे. शिमला मिरची भाजून झालेली आहेच. आता त्याच कढईमध्ये तेल घालून कांदा भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये टमाटर भाजून घ्यायचं आहे आणि अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. गरम मसाला, तिखट, हळद, मीठ टाकून परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये झिंगे घालायचे आहेत. झिंगे परतून झाल्यावर त्याच्यामध्ये भाजलेली शिमला मिरची घालून परतून घ्यायची आहे आणि वाफ द्यायला ठेवायचं आहे. आता वाफून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि अशी मस्त अशी झिंगे आणि शिमला मिरचीची मिक्स भाजी बनवून तयार आहे.